नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये अनेक विभागामध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि खास करून काल लातूर, नांदेड, परभणी, बीड या काही जिल्ह्यांमध्ये, त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचं मोठं प्रमाण होतं. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ढगफुटी सदृश्य काल पाऊस झालेला आहे. गेल्या 2 दिवसात झालेल्या पावसामुळे दानादान उडालेली आहे काही विभागामध्ये. आज मात्र या पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. मग आपण बघतो की केरळच्या दरम्यान वातावरण तयार झालं आहे. अरबी समुद्राच्या बाजूने कोकण किनारपट्टीला देखील पावसाचं वातावरण असल्यामुळे आज कोकणात पावसाची शक्यता वाढणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये अजूनही लातूर आणि धाराशिवच्या काही भागात मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहे. आपण महाराष्ट्रामध्ये 28 दिवस पुढील पावसाचा अंदाज एक्सटेंडेड फोरकास्ट या मॉडेलनुसार घेत असतो. आपण बघतो की साधारण 28 ऑगस्टपासून 4 सप्टेंबरपर्यंत जो अंदाज देण्यात आला आहे त्यामध्ये कोकण विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहील असा अंदाज दिलेला आहे. पुढे 4 सप्टेंबरपासून तर 11 सप्टेंबरपर्यंत विदर्भात पावसाचं प्रमाण अधिक वाढेल असा अंदाज देण्यात आला आहे. तर साधारण 11 ते 18 सप्टेंबर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण सामान्य राहण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे. मात्र तरी देखील गरजेपुरता पाऊस महाराष्ट्रात या दरम्यान पडणार आहे. 18 ते 25 तारीख या दरम्यान देखील आपल्याला वातावरणीय बदल दिसत आहेत. साधारणपणे आपण 11 सप्टेंबर ते 18 सप्टेंबरच्या दरम्यान पश्चिम राजस्थानच्या काही भागातला पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल असं दिसतंय. त्यानंतर 18 ते 25 सप्टेंबरच्या दरम्यान राजस्थानच्या बऱ्याच भागातला पाऊस कमी होतोय. म्हणजे याचा अर्थ या दरम्यान 18 ते 25च्या दरम्यान परतीच्या पावसाचे पहिले लक्षणं किंवा पहिले संकेत या ठिकाणी आलेले आहे. आणि आपण 23 ते 25 असा आकडा दिलेला होता आणि आपण हेही सांगितलेलं होतं की 3-4 दिवस मागे पुढे हा अंदाज होत असतो. तर परतीच्या पावसासंदर्भामध्ये आपल्याला साधारण 18 ते 25 हा आठवडा महत्त्वाचा राहणार आहे. त्यानंतर शेवटचा आठवडा देखील महत्त्वाचा आहे. तर या काळात जो पाऊस स्थानिक स्वरूपात निर्माण होतो त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडत असतो. GFS मॉडेलनुसार आज महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता आहे 29 तारखेला.
उद्या महाराष्ट्रामध्ये 30 तारखेला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. तोच अंदाज 31 तारखेला देखील आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी परिस्थिती 1 तारखेला असण्याची अपेक्षा आहे. केवळ कोकणात पावसाचा जोर 2 तारखेला असणार आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी परिस्थिती 3 तारखेला आहे. कोकणात जोरदार पावसाळी परिस्थिती आपल्याला साधारण 4 तारखेला दिसते आहे. थोडं उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भात, उत्तर मराठवाड्यात पावसाचा प्रभाव असू शकतो. 5 तारखेला थोडं अतिवृष्टीची परिस्थिती पुन्हा एकदा मॉडेलने उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकण अशी दाखवली आहे. 5 तारखेला आपण एकूणच एक वादळी परिस्थिती उत्तर महाराष्ट्राच्या भागात 6 तारखेला परिणाम करते असं दाखवण्यात आलेलं आहे. 7 तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडण्याची शक्यता देखील दाखवण्यात आली आहे GFS मॉडेलनुसार. रोजच्या अंदाजामध्ये आपण एक धावता अंदाज देखील या मॉडेलचा घेत असतो. हे ECMWF model numerical model prediction असल्यामुळे हाही अंदाज आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. पुढील 2 दिवस महाराष्ट्रात पाऊस अपेक्षित आहे या मॉडेलनुसार, परंतु महाराष्ट्रातील पाऊस आता 2 दिवसानंतर कमी व्हायला सुरुवात होईल. परंतु हे स्थानिक वातावरण आहे आणि या काळामध्ये थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता या मॉडेलने पुन्हा व्यक्त केली आहे. एक सामान्य पावसाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असणार आहे आणि महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांची पावसाची गरज भागलेली आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील झालेली आहे. काही विभाग सुटलेले आहेत, परंतु परतीच्या पावसामध्ये ते कव्हर होऊन जातील, कारण अजून जवळपास 1 महिना पावसाळा बाकी आहे. ECMWF मॉडेलनुसार आज मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 30 तारखेला देखील उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. 31 तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पाऊस हा विदर्भाकडे थोडा सरकण्याची शक्यता आहे. 1 तारखेला देखील आज मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भात पावसाचा अंदाज व्यक्त केला जातोय. 2 तारखेला या विभागात म्हणजे मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे, कोकणात पावसाची शक्यता आहे. 3 तारखेला मात्र पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे.
4 तारखेला उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर कोकण पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 5 तारखेला थोडं गुजरातमध्ये होणाऱ्या कमी दाबाच्या प्रभावामुळे उत्तर महाराष्ट्र आणि खास करून उत्तर कोकणात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. उर्वरित महाराष्ट्रातही हलक्या सरी होतील. 6 तारखेला देखील उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे. हे वातावरण 7 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 8 तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. थोडं पूर्व विदर्भात थोडं प्रमाण असू शकतं. 11 आणि 12 तारखेला थोडं पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी कमी झालेला असेल असा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. आपण जेव्हा 12 तारखेपर्यंत एकत्रित अंदाज बघतो तेव्हा गोंदिया, गडचिरोली, नागपूर, भंडारा, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यात एक पावसाची अधिक शक्यता आहे. त्यापाठोपाठ पश्चिम विदर्भामध्ये म्हणजे अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा आणि हिंगोलीमध्ये देखील पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव या जिल्ह्यातही मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र पावसाचं प्रमाण नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या ठिकाणी धाराशिवपर्यंत सामान्य राहण्याची शक्यता आहे. म्हणजे पाऊस होईल या ठिकाणी, परंतु मध्यम स्वरूपाचा असेल. पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण सामान्य राहण्याची शक्यता आहे. कोकणात जोरदार पाऊस होईल. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात मालेगावमध्ये आपण बघतो या काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. साधारण 6-7 तारखेची सप्टेंबरची डेट या ठिकाणी दिली जाते. सध्या जर महाराष्ट्रातील परिस्थिती बघितली तर नांदेड जिल्ह्यात अति पावसाने कहर केलेला आहे. लातूर जिल्ह्याच्या काही भागात, परभणीच्या काही भागामध्ये, बीडच्याही काही भागामध्ये आणि यवतमाळ, वर्धा, हिंगोली आणि वाशिमच्या काही भागामध्ये पावसाचा जोर आहे. थोडं आपण बघतो जळगाव जिल्ह्यामध्ये आणि धुळे, नाशिकच्या पूर्व भागातील काही तालुक्यांमध्ये पावसाचं प्रमाण आहे. पण एकूणच बघतो की केंद्रच नांदेडवर असल्यामुळे पेक्षा अधिक पाऊस, अतिवृष्टीचा पाऊस या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. ढगफुटी सदृश्य पाऊस बघायला मिळालेला आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. नांदेडकर खरोखर पावसाला कंटाळले आहेत आणि अतिवृष्टी या ठिकाणी होत आहे. आज देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिमी विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकणात पावसाचा जोर आहे. आपण जर सामान्य स्थितीचा पाऊस बघतो तर उत्तर महाराष्ट्रात आज बऱ्यापैकी पाऊस रात्रपाळी करण्याची शक्यता आहे. 30 तारखेला ह्या पावसाचं प्रमाण विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातून कमी होईल. मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र किंवा पश्चिम महाराष्ट्रात ते उद्या देखील हलक्या पावसाची शक्यता आहे. त्या पावसाचा अंदाज हा विदर्भापुरता मर्यादित आहे. 1 तारखेला विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात हलक्या ते मध्यम सरी होणार आहेत. विदर्भात थोडा जोर असेल. कोकणातला पाऊस कमी होईल. 2 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ पावसात जोर राहणार आहे. कोकणातला पाऊस कमी होणार आहे. सप्टेंबर महिन्याचं एक वैशिष्ट्य आहे, कोकणामध्ये पाऊस कमी होतो, विदर्भात पाऊस वाढतो, मराठवाड्यात पाऊस वाढत असतो, उत्तर महाराष्ट्रात पाऊस वाढतो. 4 तारखेला मात्र कोकणात पुन्हा पाऊस वाढतोय. उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण, विदर्भात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा विदर्भ आणि कोकण आणि खास करून उत्तर कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं. उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. 5 तारखेला रात्रीपासून उत्तर महाराष्ट्र आणि नाशिकच्या काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. आपण हा अतिवृष्टीचा अंदाज काल काही मॉडेलनी नाकारला होता, मात्र आज पुन्हा एकदा 6 तारखेला उत्तर कोकण आणि खास करून उत्तर महाराष्ट्राच्या नाशिकसह पश्चिम अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागात, अकोला, अमरावती, नागपूरच्या काही भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव सर्वाधिक राहण्याची शक्यता 6-7 तारखेला आहे. पूर्व विदर्भातही पावसात जोर असणार आहे. गोंदिया आणि गडचिरोली वगळता महाराष्ट्रातील पाऊस 8 तारखेला कमी होईल. तीच परिस्थिती 9 तारखेला आहे. 10 तारखेला देखील पूर्व विदर्भात पावसाचा जोर आहे. पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोर 11 तारखेला देखील आहे. महाराष्ट्रातला पाऊस कडकडीत उघडला तरी देखील 8, 9, 10, 11, 12 हे 5 दिवस पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. आणि एकूणच सप्टेंबर महिना तसा सामान्य पावसाचा राहण्याची सध्या शक्यता काही मॉडेल व्यक्त करतायत. मात्र परतीचा पाऊस स्थानिक पद्धतीने निर्माण होतो आणि सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस बहुतांश झालेला असल्यामुळे त्या ठिकाणी हा पाऊस आपल्याला जरी सामान्य असला तरी तो जास्त जाणवण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.